चूल पेटली बघा आपली, कसं आहे?
नाद करायचा नाही.
अंडी
काय आणलं मोना?
अंडी
आय,
मला आमच्या लय यायला लागले, ताई मला अंडी आण, ताई मला पोळी करून दे. काय करायचं ह्या पोरीनं नुसता जीव खाल्ला माझा मागापासून.
मला खावा.
ह्या वस्तीला गेली तिथं अंडीच नाही. परत वगरी आजीकडे आता म्हणलं, यांनी म्हणलं जाऊन येतो. मग वगरी आजीने बघा पाच अंडी दिलेली.
पाच एक दोन तीन चार.
ठीक आहे जरा आपल्या तिघाला.
मी नाही खात, नाही
तू खात नाही का?
हा तिघा बापूला मला.
नाही, रविवार सोमवार मी खात नाही दोन दिवस.
मी पण आहे की.
हा तुम्हाला तिघाला आपला.
तुम्ही हाय
अरे चूल खतरनाक पिटली बघा राव, नाद भरी काम आहे आमचं.
दोन फुकट मी खाणार दोन
ती तकडं मास खात असतील, पण मी सुद्धा अंडी आणली ना शेवटी.
करीला मिळली नाही, दुसऱ्याच्या ईर्ष्य करायचं नाही आपल्याला.
हा,
करीला आपण काय झालं नाही, चटणी भाकर खाल्ली. आज ती पोरगी लय नाग लागली म्हणून तिला अंडी आणली, नाहीतर आणत नव्हती मी.
अंडी टंग होती फुडू मला फोडा येतय.
ते जाळ पण धडा धडा लागत नाही, काटक बारीक आहे ती.
हम्म
बारके काटकानच पेटत, एकदा पेटल्यावर इजत नाही आणि पेटूस तर वैताग आणतोय.
बाकरा
सकाळची तर लय वैताग आणतो मला.
फुडक्यांना अंडी अंडी फोड.
हम्म थांब की जरा म्हणून, चूल पेटल्याशिवाय अंड्याला काय
बापू बसला बी तकड.
मोबाईल बघतोय.
मामा बघता एक एक टाका
अगं आधी तवा पचू द्यायला लागतो.
थांब म्हणून,
बर
ह्या पोरी झालंय कालवा.
घर केलं.
हे सगळं बघा थोडं थोडं आणलंय मी. ही किटली हे कुठं आणत बसू, उद्या हाय सोमवार, आज हाय रविवार, म्हणून बघा चूल चांगली पिटली आव. म्हणून बघा हो यात चटणी मीठ थोडं थोडं काढून आणलंय.
धड धड
लय तर का करू म्हणले इथं आणून.
सगळं साहित्य असं आणावं लागते बघा बाई.
हम्म थोडं थोडं आणते व मी, एकदमच सगळं आणून ठेवत.
आहे आता जाळ रगील झार लागला बघ.
आता फुडते अंडी.
येस चला
पोरासनी दोन अंडी फुडू का?
हा हा.
पोरा
नाही तीन आण, तीन.
नाही, तुम्हाला दोन फुटते, आबाला तीन फुट,
नाही नाही, हे दोघांचे तीन फोड आणि
तीन फुट का?
मला तीन फोड,
मला दोन.
आम्हाला तीन फोड.
बरं बरं,
मिठाचं तिकाचं खूप करू नको ना, थोडी टाक थोडा मीठ पण टाक.
चटणी थोडी टाकते,
मीठ टाकून काय हे करते, खरट करते.
अहो मीठ आणलंय की
जायला बघा जुलीपासून जरा थोडं लांब हो. लय जाळ लागला खतरनाक जाळ.
पांड्या तिला नको मीठ थोडं.
मीठ टाकते बघा.
थोडीशी चटणी
थोडा बस बस
चव लागाय पडते.
आता आता ती हलवायचं आमलेट झाल्या.
पुरीला नुसतं मिठाचं खाया पाहिजे बघ. हे आता हलवायचं, आमलेट करायचं आधी. यात कांदा, कोथिंबीर, कोण हिरवी मिरची टाकतं, पण मी टाकत नाही बरं का. मला कांद्याची पोळी शक्यतो खाऊ वाटत नाही.
आ कसंच भर लागलं.
कसं जाळ लागलाय ए, नुसतं मटण शिजायच्या म्हणे मग लागता लागना. तो एवढे जाळाने का करायचं, पोळी करपून बसल की.
अजून माग दोन अंडी आहे ती.
कुठे हिताय ते तुमच्या तशी ताटात झाली कसं
हम्म, झाली बारीक आमलेट झालं भारी.
आबीर खावा
तेल टाका आता व्हायचं.
अगदी ताट्याला बाबा.
हम्म, का पण होतलं चुलीत ग?
असं जाळ थोडासा कमी करायचा, नाही तेलात जाळ शिरतो.
हा
आता तेल वाटाय चालू आहे बघा.
फिरवलं. हा हा पसल पसल
पसर पसर तो ये इथं
<laughs> मोहनला बोला यायला लागले का काय?
मला काय मुख्य
अजून कर, मोठी कर मोठी कर. हा अजून कर अजून कर. मी सगळी अंडी खाणार. आबाय पण होत नाही, मी सगळी खाणार.
तवा पचला या.
हम्म
दोस्तानो, करीला मिळालं नाही, चटणी भाकर खाल्ली,
हा
पण आज तर आपल्याला अंडी मिळाली बघा.
हा
ती पण पाचच मिळाली ती. आता मी दोन खाणार आणि बापून मोना तीन खाणार,
मी सगळी खाणार तीन पण.
आणि मी काय खाऊ मग?
तुम्ही बोला खावा.
बघा या माझी पोरगी कशी बोलते बघा.
<laughs>
चेष्टान बोलतोय ते.
खाल्ली चमटी टका लागलं नाही.
जमान उलट पोळी फुटली नाही पाहिजे. बघू तुझ्यात हिंमत किती.
वाव, वास किती एक नंबर लागलो.
नाही फुटले, असं पाहिजे जादू.
दोन टाकली भैया दिली
मटण आणायला लय पैसे लागतात बाई काय, आपण अंडीच खायची.
आधीच पण.
काय मटण खाल्लं ना अंडी खाल्ली तरी ती हीच होत.
हा
कस त्याला पैसे घालवत बसायचं.
जरा थोडी तिखट झणझणीत झाली पाहिजे.
करू काय सगळे टाकू चटणी, तोंडात घालू वाटायचं नाही.
हम्म टाकी का थोडी टाकायचं चटणी तिखट असू दे.
टाकू
हा बास, मीठ लय टाकू नको तेवढं.
मग टाकते सगळी चटणी.
हम्म दूर लय व्हायला लागलाय. कसं आहे बघा, आता ही दुसरी पोळी चालू आहे
तू नाही खायची?
नाही मी कशी
बघा. ही चुलीवरची अंडी पोळी केली बघा, अशी असती. शहरात अंडी मिळत नाही दिशी हो, बॉयलर अंडी मिळते शहरात नाही,
कसं आहे आपलं चुलीवरची अंड्याची पोळी आणि म्या बनवलेल्या चटणीची पोळी आहे बघा, खतरनाक निसती. मग एकदम जाळ लागला लय ना, आता कमी आला बघा.
नाही तर पाणी वतल्यामुळे ती कमी आला का.
पाण्याला शितोडा मारला होता, वाटलं काय बदा बदा
पण ही काटकं कसं आहे, लय पेटली म्हणजे लय पेटती ती, नाही म्हणजे काहीच नाही.
आणि नाही म्हणजे काहीच पेटत नाही.
आता जुला काय करते?
बापूला ठेवून आली का?
मोना तुमची पोळी झाली बघा तयार, आता माझी राहिली
वाव, माझी पुडी सगळी खाणार.
बघा. ही माझी अंड्याची पोळी म्हणजे मला खायची.
हा फुटतंय बघली तरी.
ए हे माझी बारकी झाली मोना ग.
आता कडलं हे का दाखव की
थांब हात धुऊ दे माझा.
ए हे माझी सुद्धा मोठी होई आली बघ मोना.
छोट्या पक्षी माझी झाली, तुमची बाकरी झाली.
असू ती माझी बारकीच भारी आहे. पण एवढ्या अंड्याबरोबर मी चार भाकरी खातो मोना, तरी उरवतो अंड मी.
आ ऐकू बाबा,
हं.
उडी कशाला खाताय? थोडी खावाय. मला खावते कमी टाकते.
आता उलटी करायची.
वा भाडे
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अंडी खायला या आणि गावाकडची गावरान देशी अंडी आहे ती, ही शहरात कुठं सुद्धा मिळत नाही ती, फक्त आपल्या भागात मिळते.
हो.
आपल्या म्हणजे गावाकड सगळीकडेच मिळते ते. धूर लागायला लागला काय व?
हा मग काय.